तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Deepesh khapare. स्वागत आहे तुमचं पहिलं माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. तर मी आता डायरेक्ट गाडीमध्ये ब्लॉग स्टार्ट करतो आहे, कारण मला तिकडं काढायला भेटला नाही ब्लॉग. पाऊस होता, परत सामान वगैरे हे करायचं होतं, मग मला जमलंच नाही. तर आम्ही आता पाच दिवसा अगोदर जातो आहे गणपतीला गावी. आज वीस तारीख आहे, आम्ही डायरेक्ट आधीच जातो आहे. आता कोकणामध्ये गणपती म्हटलं तर आधीच जावं लागणार, कारण नंतर खूप गर्दी, ट्रॅफिक खूप जास्त भेटणार आहे. पावसाच्या पण तुम्ही काही सांगू शकत नाही. तर जातोय, फॅमिली आहे सोबत, सोबत दादा आहे,
आहे.
दादा पण आहे, मम्मी तिकडे झोपले आहे, पप्पा पण झोपलेत. आता हाय कुठे आता आपण?
पनवेल.
पनवेल, पनवेलला आहे. थोडं शांत आहे आता रस्ता, पाऊस वगैरे थोडं शांत आहे, रस्ता पण एकदम ठीकठाक आहे, काय एवढं हाय नाही अजून. बघू पुढं काय अपडेट देत राहू तुम्हाला आता कसं काय ते. बनत राहा या व्लॉगमध्ये, तुम्हाला लगेच समजेल कसं काय ते. चला भेटू मग. तर गाईस आम्ही आता पेनला पोचलोय. पेनला खूप जास्त जोरात पाऊस पडतोय. आता रात्रीचे साडेतीन वाजले. तर बघू पुढे रस्त्याचं तर आम्हाला काय माहिती नाही, बघू कसं काय ते. सांगतो, अपडेट करत सांगतो तुम्हाला. पेनला तर खूप जास्त जोरात पाऊस पडतोय, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आम्ही पनवेलपासून इंदापूरला पोहोचलोय. पण तुम्ही अक्ष अक्षरशः चकित व्हाल की आम्ही एवढं गावी जातोय, पण एक एकही गाडी नाही गावी जाणारी, एकही, फक्त आम्हाला सोडून. तुम्ही चेक करू शकता, पूर्ण रस्ता खाली आहे, सामसूम रस्ता आहे पूर्ण, असं वाटतच नाही. तर मित्रांनो, आता मी नागोठण्याला पोचलेलो आहे. बघू शकता रस्त्याची हालत. एवढं पण म्हणजे एवढं खराब पण नाही आहे, ठीक आहे, बनवलं रे रस्ता. तर पुढचं अजून काय माहिती नाही कसं आहे कसं नाही ते. पाऊस पण शांत आहे. बघा, खड्डे वगैरे पडलेले आहेत, दिसत आहेत की नाही माहिती नाही, पण आहेत, मध्ये मध्ये आहेत खड्डे. बघा, आहेत आहेत खड्डे आहेत मित्रांनो.
हॅलो, नाही बघा चिपळूण गेला.
खिडकी उघडली की थंडी लागते मला.
बाई नको.
हे बघा पाणी भरलेलं आहे. कुठं आलं आता आपण?
चिपळूण चिपळूण ए पोलादपूर पोलादपूर सॉरी.
बॅटरी कशाला मारतो?
चिपळूण पोलादपूरला.
हा,
पावसाने पण पाऊस पण नाही. ठीक आहे, असं झोपलो होतो, बेफुकटचं उठवलंय तुम्हाला.
अरे हे सगळं थोडी व्हायला भेटणार आहे
हा
आता. बघ ना, आता पोलादपूर गेला.
हा बघतो, भेटू आता पोलादपूरच्या बोगद्यात. नदीला पाणी बघा किती ते दिसतंय का नाही माहिती नाही मला.
माझा हात जातोय.
बेकार नदी भरले.
अरे थंडी येते कुठनी.
ते इकडनं खिडकी उघडली. त्या चौथा मी पडलो.
तर मित्रांनो आता मी पोचलोय कुठल्या कशिडी बोगदा ना, कशिडी बोगद्याच्या इथं पोचलेलो आहे.
हा चंदू, मगाशी नाही काय बोललो किती जण पडली, त्या चौथा मी पडलो.
हा बोल ना. हा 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 हा.
रस्ता पण बेकार आहे.
आणि कालोख पण रे तिथे, त्यामुळे तो खड्डा दिसला नाही.
होय, नाही तर काय. स्टॉप केलाय. काढतो. वाव.
मस्त आहे.
हा बघा मित्रांनो धबधबा.
याला पण ते गाडी चालवता चालवता
आता आपण बोगद्यात जाणार आहोत, बोगद्यात. तर चंद्रकांत आपण चालू केलाय व्हिडिओ.
आणि हे आमचे मागचे साथीदार दोघे चंगू मंगू.
ते म्हातारी बसले.
मित्रांनो आपण आता केलाय बोगद्यामध्ये एंटर. Let's go.
लाईट तर बिलकुल पण नाही.
हा,
लाईट
हा, ते लाईट बंद केली असेल आता ते अं, हे होतं का?
हा
त्याला लाईटी नाही लावली ना तू.
लावली ना ते. पण आपण गेलो कधी मे महिन्यात ना ना.
ते झोपले बघा कसे.
नाही, लाईट म्हणजे ते हे वरच हे झालं असेल ना, घाटात चालू काम चालू आहे.
काम चालू होतं.
आपण तेव्हा चालू होते लाईट, मध्ये गेलो होतो तेव्हा.
हा, असते चालू कधी कधी. आता ते काय शॉर्ट वगैरे होत असेल ना रे.
मग अरे यार ठीक आहे. आता यांचं काय परशुराम घाट ना?
हा, आता खेड येईल पहिला.
हा, खेड नंतर परशुराम घाट. अजून खेड आला नाही.
जबरदस्त बांधलंय काही.
सकाळचे किती किती वाजले आता?
आता मला वाटतं सात साडेसात.
साडेसहा वाजता आम्ही आता कुठं कशेडी बोगद्यात आहे. साडेसहा वाजता. अजून जाईल एक दीड तास, एक दीड तास जाईल ना अजून? अजून एक दीड तास जाईल गावी जायपर्यंत आमच्या. इथं लाईट आपण पाठी लाईट नाही. वा, आम्ही आता निघाले बोगद्यातून बाहेर. तर मित्रांनो, विषय असा आहे की आता आम्ही खेडला थांबलो आहे सी एन जी भरायला आणि रस्त्याची अपडेट पण तुम्हाला दिली नाही. मी झोपलो होतो, मला व्लॉग वगैरे काढायला टायमच नाही भेटला, व्हिडिओ वगैरे काढायला टायमच नाही भेटला, त्यामुळे मी झोपूनच गेलो. तर विषय असा आहे आता की रस्ता वगैरे ठीक आहे, मध्ये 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 थोडे खड्डे वगैरे आहेत, पण ठीक आहे. या स्वतःची काळजी करून या, सांभाळून या तुम्ही सगळ्यांनी. जो पण मला व्लॉग बघणार आहेत ते सगळ्यांनी सांभाळून या. थोडे आधीमध्ये रस्त्याला खड्डे आहेत, ठीक आहे. आणि आता आम्ही जाणार आहे अशाच एका स्पॉट्सवरती जिकडे तुम्ही काही काय स्पॉट्स आहे, तो काय व्ह्यू आहे, तुम्ही नक्की बघून शॉक व्हाल. डायरेक्ट आता भेटू त्या स्पॉट्सवरतीच. आणि काय चुकी होत असेल व्लॉगमध्ये तर मला नक्कीच सांगा कमेंट करून, काय माझ्याकडनं चुकी होते की नाही होते, अजून कसं करू, अजून कसं नाही. तुम्ही तर मला जसं सांगा, मी तसं अजून ट्राय करत आहे, मी अजून अजून चांगला करण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, भेटू आता डायरेक्ट स्पॉट्सवरती. चला, बाय बाय.
तर मित्रांनो, आता आम्ही आले परशुराम धबधब्याच्या इथं, परशुराम घाटाचे धबधबा आहे तिकडे आलोय. तुम्हाला बोललो होतो की तो स्पॉट खूप जास्त हे आहे, तर तिकडे चालू आहे आता. हा बघा दादा पण आहे, <laughs> तो तर फुल एन्जॉय करतोय. तुम्ही धबधबा बघा, धबधबा बघा गाईस, कोकणातला स्वर्ग आहे, कुठं भेटणार नाही असं बघायला. एक नंबर. कोकणात येत असाल तर नक्की इथं व्हिजिट करा, पण जास्त जाऊ नका पाण्यामध्ये वगैरे, नाही तर हे होईल, पाण्याचा प्रेशर खूप जास्त आहे. निसर्गाची फक्त मज्जा करायला, मजा घ्यायला या फक्त तुम्ही इथं. बाकी एक नंबर आहे इथं. तर मित्रांनो, आता मी पोचले मार्गतामानला वडापाव खायला. हा दादा पण वडापाव खातोय, मम्मी पण तिकडे खाते. इकडनं आता आमचं घर आहे दहा बारा किलोमीटर आहे ना आतमध्ये, इकडनं दहा बारा किलोमीटर आतमध्ये. तर डायरेक्ट तिकडेच भेटू आता तुम्हाला. चिपळूणपेक्षा तर मार्गतामानात भरलाय असं वाटतंय.
मग वहिनीला कसं काय तुझा दुखणं कळलं?
तर गाईस आता मी पोचलोय तनालीमध्ये.
<laughs>
डायरेक्ट आता तुम्हाला तुम्ही घरातच भेटेन. चला भेटू मग. त्याआधी व्ह्यू चेक करा तुम्ही. आई गाव गाव असतं, काही गाव गाव असतं.
अहो खापरे जा, ही बघा टपका आहे.
तर मित्रांनो, मी आता घरी पोहोचलो आहे. पावणे दहा वाजले. हां, पावणे दहा वाजले आणि आम्ही तिकडनं निघालो होतो, सव्वा एक वाजता निघालो होतो, पावणे दहा वाजता घरी पोहोचलो आहे. आता आता मी दमलो आहे पण खूप. आता इथंच मी ॲक्च्युली व्लॉग एंड करतो आहे. तुम्हाला गाव वगैरे मी तुम्हाला सगळं उद्यापासून उद्या दाखवणार आहे. गावाचा एक शुम्मेश्वरी स्पॉट दाखवणार आहे मी तुम्हाला उद्या. तो पण नक्कीच बघा, व्लॉगमध्ये बनत राहा. आणि हा व्लॉग हा आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमचे हॉल मोठा करा. चला भेटू उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.